नमस्ते, मी dr Omkar Hendre. आज आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय की बऱ्याच कन्सेप्शन्स असतात की पूर्वी जर सीझर असेल तर आपले नॉर्मल होऊ शकत नाही. तर त्याच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. पुसेगाव PHCमध्ये सहज शक्य आहे या गोष्टी, बऱ्याच ठिकाणी होत असतील, पण आम्ही ज्या प्रेमाने पेशंटशी संवाद साधून त्यांना कन्व्हिन्स करून त्यांना शेवटच्या टप्प्यापर्यंत जी साथ देतो त्याच्यासाठी आज आम्ही हा एक व्हिडिओ बनवत आहोत. आणि आज बघू शकतात आपण नातेवाईकांना थोडेसे प्रश्न विचारूया. तुम्हाला ताई वाटत होतं का की बाबा आपली पहिली मुलगी सीझर आहे पहिली आणि आपल्याला पहिले परत नॉर्मल होईल तिची, असं काय वाटत होतं का तुम्हाला?
नाही.
अजिबात वाटलं नाही. तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी सांगा थोड्याशा.
नाही, खरंच की वाटलंच नव्हतं आम्हाला. आम्हाला वाटलंच आम्हाला सातारला जावं लागेल सीझरसाठी.
सीझरसाठी पहिला बऱ्याच वेळा तुम्ही व्हिजिटला येत होता, ज्या वेळेला त्यांना असं डॉक्टरांनी पटवून सांगितलं, मॅडम तुम्हाला पहिल्या संपर्कात आल्या, मॅडमनी तुम्हाला सांगितलं की बाबा तुला नॉर्मल करायची का, त्यावेळेस तिने जी मनाची तयारी दाखवली, कारण का पेशंट आणि डॉक्टर ह्या दोघांचा संवाद जुळला पाहिजे, त्यावेळेस कुठं आपल्याला जी सीझर असते पहिली ती नॉर्मल करता येते.
हो.
तिने पण तेवढी मनाची तेवढी गाठ बांधली की बाबा आपल्याला नॉर्मल करायची, त्याच्यामुळं आज आम्ही नॉर्मली आम्ही delivery करू शकलो, जी पहिली सीझर होती. आणि कशी झाली तुझी delivery, काय वाटलं, अनुभव काय, स्टाफचा अनुभव काय, कसं वाटलं तुला सगळ्यांचा?
सगळं भारी झालं. सगळ्यांनी साथ दिली मला चांगली, तिने पण दिली.
हां,
सिस्टर लोकांनी सगळ्यांनी साथ दिली.
सिस्टर लोक वगैरे कसं वाटलं तुम्हाला काय?
सगळे चांगले आहेत.
सगळे चांगले. तुला किती वेळा तपासायला येतात वगैरे, delivery झाली तुझी आता तरी किती वेळा तपासतात ते?
सारखे येतात ते. ते दिवसातून 4-5 वेळा तपासून जाते.
4-5 वेळा.
रात्री पण, रात्रीच येतात 2-3 वेळा फेऱ्या मारतात.
हां, रात्री पण तपासून जातात सिस्टर.
हां, दिवसभर पण येतात.
डॉक्टर लोक किती वेळा येतात तुम्हाला?
डॉक्टर पण येतात 4-5 वेळा.
4-5 वेळा येऊन रक्त सगळे जे तपासण्या वगैरे झाल्या त्या फ्रीमध्येच आमच्याकडे झाल्या की पैसे घेतले त्याच्यासाठी?
नाही, फ्रीमध्ये झालं. सगळ्या सगळ्या फ्रीमध्ये.
सगळ्या फ्रीमध्ये तपासण्या झाल्या तुझ्या. आणि तुला अनुभव कसा वाटला आता ह्याच्यामधून, तू लोकांना काय सांगू शकते, कॅमेऱ्यात बघून तू सांगू शकते?
अनुभव म्हणजे अनुभव मला तर लय भारी वाटला की मला माझी गॅरंटी होती की माझं नॉर्मल delivery होईल म्हणून. पण सरांनी पण मला साथ दिली. सरांनी सांगितलं की तुझी नॉर्मल delivery होईल, तू टेन्शन घेऊ नको, घाबरू नको, रिलॅक्समध्ये राहा, शांत व्हा, विचार कर. पण झाले माझे ते नॉर्मल delivery. सरांनी साथ दिल्याबद्दल आणि मी पण हे ठेवलं, त्याच्यामुळे मला लय अनुभव भारी भेटला. मला लय अनुभव भेटतो माणसाने उलट यावं की मला दुसऱ्या सांगितलं डॉक्टरने की तुझं सीझरच होणार म्हणून, नॉर्मल तू वाटच बघू नको. इथं आल्यावर पण माझ्या सरांनी पण साथ चांगली दिली, मॅडमनी पण मला साथ दिली. मॅडम पण म्हणले तू नॉर्मल delivery होऊ शकते तुझी म्हणून, आणि ती त्यांनी करून पण दाखवली माझी नॉर्मल delivery.
त्यांनी म्हणजे मला खूप सपोर्ट दिला.
आता याच्यामध्ये फक्त जो साथ आहे तो नातेवाईकांचा पण पाहिजे आणि आईचा पण साथ पाहिजे. ज्यावेळेस मुलगी कणखर असेल, तिला बाबा इच्छा असेल की बाबा आपल्याला नॉर्मल delivery करायची इच्छा आहे, तर ज्यावेळेस मुलगी मजबूती दाखवते त्यावेळेस ती सहज आपल्याला delivery नॉर्मल होऊ शकते. हे आपण आज दाखवून दिलेलं आहे. आणि बरेच आपल्याकडे ज्या पहिल्या सीझर आहेत त्या नॉर्मल झालेल्या आहेत आपल्याकडे. त्याच्यातलाच एक अनुभव लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. धन्यवाद.